एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव साली जेव्हा Abhalmaya ही मालिका करत होतो तेव्हा एक त्याच्यामध्ये असा मुद्दा निघाला होता की ती सुधा जोशी, म्हणजे जे सुकन्या कुलकर्णींनी व्यक्तिरेखा केली होती त्या मालिकेची हिरोईन, तिच्या आयुष्यात दुसरा पुरुष येईल का?
हं, हं. <clears throat> हं.
फॉर that matter Sachin खेडेकरांना तो रोल विचारला होता, त्यांनी येऊन दोन सीन्स केले होते.
बरं.
पुढे ते काही झालं नाही कारण मेकर्सना अशी एक शंका आली. अर्थात त्यावेळेला सोशल मीडिया नव्हता, त्यावेळेला फॉर that matter चॅनलचे ईपीज वगैरेही नसायचे, पण शिवाजी पार्कावर फिरताना जे प्रेक्षक भेटतील त्यांच्याकडनं जी प्रतिक्रिया आली त्यावरून असं लक्षात आलं की कदाचित जी आपण एक आदर्श व्यक्तिरेखा म्हणून दाखवतो आहोत तिच्या आयुष्यात, त्या स्त्रीच्या आयुष्यात दुसरा पुरुष आलेला प्रेक्षकांना आवडणार नाही.
हो.
दोन हजार तेवीस साली जेव्हा Aai kuthe kay karte मध्ये अरुंधतीचं लग्न आपण करतो तेव्हाही सोशल मीडियावरती ह्याच कमेंट्स येतात की तुम्ही आई म्हणून जी व्यक्तिरेखा दाखवली आहे तिचं दुसरं लग्न तुम्ही कसं काय करता, मग ते पटकन रजिस्टर करून टाका, मग त्याचा एवढा सोहळा कशाला करता.
<unintelligible> करेक्ट. हं. हं.
म्हणजे तसं बघायला गेलं तर तेवीस चोवीस वर्षात प्रेक्षकांकडनं काही वेगळी कमेंट नाही आली.
करेक्ट.